गंगापुरात शेतकऱ्यांचा संताप, आत्मदहन. आत्मदान करताना तहसीलदार नवनाथ वगवाड यांनी असं लेखी आश्वासन दिल्यानं आंदोलन मागे. गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना अद्यापही अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई न मिळाल्यानं संताप उसळला आहे. शासनाने दीपावलीपूर्वी अनुदान मिळेल असं जाहीर केले होते, मात्र प्रत्यक्षात एकाही शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली. या पार्श्वभूमीवर शेतकरी प्रदीप चव्हाण बारवाल आणि विशाल लांडगे यांनी एकोणतीस ऑक्टोबर रोजी सकाळी गंगापूर तहसील कार्यालयासमोर आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. मोठ्या संख्येनं शेतकरी तहसील कार्यालयाबाहेर जमले होते. मात्र गंगापूर तहसीलदार नवनाथ वगवाड यांनी आंदोलक शेतकऱ्यांना भेट देऊन लवकरच तुमच्या खात्यावर अनुदान जमा होईल असं लेखी आश्वासन दिल्यानं आंदोलन मागे घेण्यात आले. शेतकऱ्यांनी सांगितले की टाकळी धरणाचे ओव्हरफ्लो पाणी शिवणा नदीत सोडल्यामुळं नदीकाठची शेती वाहून गेली. कपाशी, सोयाबीन, मका यांसारखी उभी पिकं पूर्णपणे नष्ट झाली. शासनानं दिलेली दोन ते तीन हजार रुपये एकरी मदत ही अपुरी असून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखं झालंय. यावेळी जिल्हा संघटित कामगार प्रदीप चव्हाण, विशाल लांडगे, किरण महाराज, श्रीकांत चव्हाण, राहुल चव्हाण, राजेंद्र चव्हाण, युवराज राजपूत, युवा सेनेचे तालुका प्रमुख अमोल चव्हाण, महेंद्र गंडे, पवन चव्हाण, उत्कृष्ट चव्हाण, साहेबराव गंडे यांची उपस्थिती होती.
आज जे आत्मदान करण्याच्या आंदोलनात कर केले होते शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी, काय म्हणणं आहे तुमचं?
सरकारने दिवाळीपूर्वी अतिवृष्टी अनुदान जमा करण्याची जी घोषणा केली होती, दिवाळी होऊन आता चार पाच दिवस उलटले तरी अजून कुठल्याही शेतकऱ्याच्या खात्यावर अनुदान जमा झाले नाही. त्याबद्दल आम्ही तहसीलदार साहेब, सर्वच कलेक्टर साहेब यांना निवेदन देऊन कळवले आहे की लवकरात लवकर अनुदान द्यावे. आणि दुसरी आमची प्रमुख मागणी आहे की आता मका पीक हे शेतकरी काढत आहे, त्याला फक्त कवडीमोल अकराशे रुपये भाव मिळत आहे आणि सरकारने मार घोषणा चोवीसशे रुपयाची करून ठेवली. मग चोवीसशे मका खरेदी तुम्ही व्यापाऱ्यांची करणार का शेतकऱ्यांची मका संपल्यावर? हा आमचा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे अनुदान लवकर जमा व्हावे आणि मका खरेदी केंद्र सुरू व्हावे ही आमची प्रमुख मागणी.
आपलं शेत सरकारला सांगून सांगून थकलो आम्ही. शेवट आत्मदानाचा हा पर्याय आम्ही निवडला आहे. अनुदान जमा झाले पाहिजे, मका खरेदी केंद्र चालू झाले पाहिजे, एवढी सरकारला आमची विनंती आहे.
काय म्हणणं आहे?
अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. दिवाळी तर पूर्ण शेतकऱ्यांच्या अंधारात गेलीच आणि शासन फक्त बिहारच्या इलेक्शनमध्ये त्यांना तिकडं वेळ आहे. फडणवीस साहेब आहे ना, नुसते चाटा मारताय आणि शेतकरी इकडं बेजार झालेले आहेत. पूर्ण दिवाळी अंधारात गेली. बिहारमध्ये जाऊन कशी आपली सत्ता येईल तिकडं त्यांना वेळ आहे, परंतु इकडं शेतकरी आत्महत्या करत आहे. आणि आता आमच्या गळ्यामध्ये ह्या दोऱ्या आहे. आता तहसीलदार साहेब आतमध्ये मिटिंगला आहे, त्यांना वेळ नाहीये. आमच्या संग थोडंफार बोलून ते आता बाहेर येणार आणि मग नंतर त्यांच्या सवडीनुसार ते आम्हाला त्यांच्या पद्धतीने सांगणार काय करायचंय. आता बघा शेतकऱ्यांची किती क्रूर चेष्टा या ठिकाणी चालू आहे आणि एवढी शेतकरी आम्ही बहुसंख्येने जमा झालेलो आहोत, परंतु याचं किती सोयर सुतक आहे हे याच्यावरून दिसून येतं. आताच वगवाड साहेब आले, आमच्याशी दोन मिनिट बोलले आणि आता ते आतमध्ये मिटिंगला निघून गेलेले आहेत.
कदाचित शेतकऱ्यांच्या विषयावर बोलायला गेले की त्यांची इतर दुसरी काही मिटिंग आहे हे काही आम्हाला सांगता येणार नाही. म्हणून आम्हाला मायबाप तहसीलदार साहेबच आहेत, त्यांनी आम्हाला यातून मार्ग काढून लवकरात लवकर मका खरेदी केंद्र सुरुवात करून द्यावी.
जर तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर पुढची भूमिका काय राहणार आहे?
पुढची
आम्ही.
पुढची भूमिका आमची असंघटित कामगार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय प्रदीप भाऊ चव्हाण, तसेच त्यांचे सहकारी राजू भाऊ बारवाल, तसेच त्यांचे दुसरे सहकारी विशाल पाटील लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली बहुसंख्याक शेतकरी या ठिकाणी गळ्याला दोरी लावून घेऊ अथवा रॉकेल अंगावर घेऊन या ठिकाणी आत्मदहन शंभर टक्के करणार. आता एवढं त्यांचं काय स-, स-, सर काय म्हणतात तेवढं ऐकून घेऊ आणि त्यानंतर चार दिवसात जर त्यात काही बदल झाला नाही तर आम्ही पुढील असा पाऊल उचलून आत्मदहन करणार.